प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. शेगाव ता.जत जिल्हा सांगली येथील शेतकरी मान्य समाधान महाडिक करतायत शेताची स्वतःच कोळपणी. शेगाव ता.जत जिल्हा सांगली येथील शेतकरी समाधान महाडिक हे स्वतःच आपल्या मका पिकाची कोळपणी करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते शेती करतायत, मात्र शेती तोट्यात असतानाही जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती ते सध्या शेती करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीनं सध्या ते शेती करतायत. मका पिकाची लागण केलेली आहे, जवळजवळ वीस दिवस झालेले आहे. टी व्ही वन मराठीच्या टीमने त्यांच्या शेतावरती भेट देऊन त्यांच्या शेतीचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
मका काढाल तिच्या यायला नाही तर. हं. हाय पण ते हा राहू दे, राहू इकडे बघा, राहू द्या, आपले फोटो काढायचे नुसतं काय जरा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत शेगाव ता.जत जिल्हा सांगली येथील समाधान महाडिक हे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या वीस दिवसापूर्वी या ठिकाणी क्रिस्टल कंपनीची मका या ठिकाणी त्यांनी लागण केलेली आहे. गेल्या सात ते आठ दिवसापासून या ठिकाणी तुरळक पावसामुळं ही मका या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती या ठिकाणी त्यांनी मक्याची लागण करून जास्तीत जास्त उत्पन्न काढण्यासाठी त्यांचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आपण पाहतोय या ठिकाणी मजूर मिळत नाहीत, त्यामुळं ही जी सायकल आहे या सायकलच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी तण काढण्याचा प्रयत्न गेल्या दोन ते तीन दिवसापासून स्वतः करतायत. दिवसभर या ठिकाणी स्वतः हे तण काढत आहेत. आता आपण पाहतोय या ठिकाणी मका अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छ केलेली आहे. आपण पाहतोय या ठिकाणी एकही तण या ठिकाणी शिल्लक नाही. येणाऱ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये ही मका या ठिकाणी विक्रीसाठी येणार आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये हे शेतकरी अतिशय काबाड कष्ट करून मक्याचं या ठिकाणी उत्पन्न घेत आहेत. मात्र या मक्याला दर अनेक वेळा कमी येतोय, तरीसुद्धा एक जिद्द, चिकाटी आणि निसर्गावरती विश्वास ठेवून हे शेतकरी या ठिकाणी पेरणी करतायत. जत तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेला होता, मात्र यावर्षी खरीपाचा हंगामात चांगला पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी शेतीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेरणी केलेली आहे. मात्र आता गेल्या आठ ते दहा दिवसापासून पावसाचा पत्ता नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकं या ठिकाणी माना टाकू लागलेत. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये जर चांगला पाऊस या ठिकाणी पडला तर चांगलं उत्पन्न या ठिकाणी शेतकऱ्याला येणार आहे. शेतकरी सध्या या खरीपाच्या हंगामामध्ये आनंदित आहे. नमस्कार, तिकडे काय नाव तुमचं?
समाधान माहिती.
समाधान माडे. गाव कुठलं?
महाडिकवाडी, शेगाव, शेगाव महाडिकवाडी,
महाडिकवाडी शेगाव. काय कुठली मका पेरले या ठिकाणी?
Crystal company.
Crystal company. किती एकर शेती आहे तुमची?
तर दोन एकर आहे.
बर, दोन एकर मध्ये साधारण दीड एकर तुम्ही आता मका लावलेली आहे.
हम्म, दीड एकर मग.
किती दिवसात अजून मका येणार आहे आता?
तर तरी बी अजून अं, मला वाटतं एक अं, दोन अडीच महिने जातील अजून.
दोन. हे टोचले का तुम्ही पेरलाय?
बैलांना टाकले.
बैलांना मका टाकलाय. एवढं करेक्ट कसं काय टाकलाय तुम्ही? काय अंदाज तुमचा?
अं, नाही, बैलांना असं गडी बायका लावून बायकांना काय व्यवस्थित टाकले.
बायका लावून अगदी म्हणजे व्यवस्थित टाकलंय. बरं, आता ह्यामध्ये काय औषध वगैरे कुठले मारलेत काय?
औषध काय नाही, खत टाकलं दोन पोते.
खत टाकले. हा, तर अळीचा त्रास होऊ नये म्हणून काय औषध वगैरे मारले का मक्याला?
नाही, आता उद्या मारायचं.
उद्या मारणार आहे. त्याचा काय खर्च आहे साधारण?
अं, औषध साधारण एक दोन मजूर आणि अं, दोन हजार रुपये पर्यंत.
दोन हजार रुपये खर्च आहे.
हा, दोन.
साधारण या दीड एकरामध्ये किती उत्पन्न येण्याची शक्यता आहे तुमची?
ते आपल्या अडीच पिशव्या पडल्या.
अडीच पिशवी. अडीच पिशवीची काय किंमत आहे?
अं, साडे सोळाशे रुपयाला क्रिस्टल कंपनी.
साडे सोळाशे रुपये बियाण्याचा खर्च आहे, त्यानंतर पेरणीचा खर्च आहे, त्यानंतर औषधाचा खर्च आहे, त्यानंतर बाकी भांगलांचा खर्च.
हम्म.
म्हणजे हे स्वतः तुम्ही ही सायकल कुठनं आणले सायकल
हा, स्वतः करतो. सायकल आणली गावात.
गावातनं? म्हणजे विकत आणलाय का भाड्याने आणलाय?
नाही नाही, विकतच आहे आपलं स्वतः.
बरं, किती तास करताय सायकलनं?
काय दिवसभर काय काय करायचं, जेवण करायचं की आता करून आलो जेवण दुपारी.
दिवसभर करायचं. जेवण वगैरे किती वाजता करताय? बर बर, दुपारी विश्रांती घेताय काय?
घ्यायचे एक दहा पंधरा मिनिट.
बर, आणि करायचं काम करायचं.
हा, स्वतःच आहे म्हणजे करायचं लागतं.
बर, काय किती हजाराचं उत्पन्न येईल यातनं?
आता सरासरी एक एकोणीस अं, वीस वीस क्विंटल वीस क्विंटल निघते एका पिशवीला.
वीस क्विंटल.
वीस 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 दोन चाळीस, अं, वीस क्विंटल चाळीस चाळीस वर पोती होईल चाळीस.
कसं क्विंटल दर आहे सध्या? चाळीस रुपये होते. कसं दर आहे आता सध्या?
आता आहे पंचवीस ना, पण आपलं आल्यावर काय
पंचवीस ना. तुमची मका आले की दर कमी होतोय.
दर कमी होणार. हा
बर, व्यापारी काय त्यामध्ये दर कमी करतात, तेव्हा ताप त्याच्या शेतकऱ्यालाच आहे. काय गेल्या अनेक वर्षे आपण पाहतोय जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये पाणी जरी कमी असलं तर शेतकरी जिद्द चिकाटीच्या माध्यमातून शेती करतोय. काय परवडते का शेती?
हा, आता परवडतेच म्हणा, दुसरा व्यवसाय काय करायचा, करू शकत
दुसरं काय करू शकत नाही. त्यातनं काय आपलं कुटुंब निर्माण होते, मुलांचं शिक्षण शिक्षण सगळं होतंय, सगळं होतंय.
हा, परवडते म्हणल्यावर स्वतः आपली शेती आहे म्हणल्यावर केलंच पाहिजे.
केलं पाहिजे. काय वाटतंय, सरकारनं काय मदत केली का तुम्हाला?
सरकार काय मदत करते, सरकार काय मदत करते.
हा, वेगवेगळ्या योजना आहेत सरकार, केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत. कृषी विभागाचे लोक वगैरे येतात का बांधावरती?
हा, आलती साहेब, आलते ते जवळ
चालते. हा, बर, काय मदत वगैरे केल्या का तुम्हाला? काय
काय ना, आता देते की.
देतील अजून, पण अजून तर काय दिले नाहीत.
हा, पोग्या सोडायला औषध देणार होते पण नाही दिलं.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत समाधान महाडिक, हे शेगावचे शेतकरी आहेत. अतिशय काबाड कष्टानं त्यांनी शेती या ठिकाणी उभा केलेली आहे. या शेतीच्या माध्यमातून आणि या मक्याच्या माध्यमातून येणाऱ्या उत्पन्नावरती त्यांचं गेले येणाऱ्या वर्षभर कुटुंब या ठिकाणी अवलंबून आहे. त्या माध्यमातून आपली जी मुलं बाळ आहेत त्यांचं शिक्षण आहे, आपलं कौटुंबिक खर्च आहे, औषधोपचाराचा खर्च आहे, तरीसुद्धा या उत्पन्नातून ते भागत नाही, पण जिद्द चिकाटीच्या माध्यमातून हे शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून आपली शेती जत तालुक्यामध्ये करत आहेत. मात्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या योजना असो, राज्य सरकारच्या योजना असो, या शेतकऱ्याच्या बांधावर पोचत नाही, ही खंत या शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यासाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने ज्या योजना आहेत त्या गावगाड्यापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था करावी, एवढीच मागणी या शेतकऱ्याची आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Shegaon.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.